सप्रेम जय भीम सगळ्यांना. आज 19 सप्टेंबर रोजी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. पहिलीच सुरुवात आहे, पहिलीच मीटिंग आहे. त्या जाण्या अगोदर मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते आहे की तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम आणि कौतुकाची थाप खूप महत्त्वाची आहे, कारण सोशल मीडियावरती सगळेजण आमच्या कामाला खूप कौतुकाची थाप आणि प्रेम देत आहात, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर 5 ऑक्टोबरला आष्टी या गावामध्ये आम्ही मी रमाई नाटक आयोजित केलेलं आहे. तर त्या दरम्यान आम्ही आमचे जे गाव दौरा आहे, गावात ज्या भेटीगाठी आहेत त्या आयोजित करण्याचा जो दिवसभराचा दिनक्रम आहे तो सुरू केला आहे. सो आम्ही आमचा गाव दौरा आणि त्यातल्या गमती जमती तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर ते एक यूट्यूबचं चॅनल आहे Priyanka Ubale Vlog, हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. फेसबुक इन्स्टाला तर तुम्ही प्रेम देत आहात, तर तसंच तुम्ही थोडंसं बाजूला जाऊन यूट्यूबला सुद्धा या अशी सगळ्यांना विनंती करते की त्यात जे लॉंग व्हिडिओज आहेत, दिवसभरामध्ये काय काय घडतं ह्या सगळ्या आठवणी आणि गमती जमती तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमचं प्रेम आशीर्वाद असाच असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
धोनवाडी या गावामध्ये मी रमाई एकपात्री नाटकाची मीटिंग झाली. 5 ऑक्टोबरला मी येत आहे तुम्हाला भेटायला एकपात्री नाटकाच्या माध्यमातून. तर या ढोणवाडी गावामध्ये 20 तिकीट सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी घेतलेले आहेत. तर सगळ्यांचे मनापासून आभार मानते. तुम्ही तिकीट घेऊन जे मोलाचं सहकार्य आमच्या या सामाजिक कार्याला करत आहात त्याबद्दल उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीचे मी मनापासून आभार मानते. आणि भाऊचे सुद्धा, अरुण भाऊ वाघमारे यांचे आभार की त्यांनी मला योग्य ठिकाणी आणून पोहोचवलेलं आहे. आणि त्याचबरोबर काकांनी इथं गावामध्ये मीटिंगचं आयोजन केलेलं आहे. शेषराव काकांसाठी मनापासून आभार मानते त्यांचे की त्यांनी सुद्धा आम्हाला गावामध्ये खूप छान रिस्पॉन्स दिला, सगळ्यांना जमा केलं. तर ही पहिली सुरुवात आहे, पहिलीच मीटिंग आहे, पहिल्याच गावामध्ये इतका छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. तर माझ्या समाजाचे मी मनापासून आभार मानते आणि सगळ्यांनी आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित राहा. 5 ऑक्टोबरला मोरंगेश्वर मंगल कार्यालयाला संध्याकाळी ठीक 7 वाजता आपण हे नाटक पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहा अशी सगळ्यांना विनंती करते. जय भीम.